seti mazi pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आता आपण बघतो की साधारण महाराष्ट्रामध्ये पावसाची परिस्थिती कमी झाली आहे. विदर्भ आणि कोकण असं थोडं पावसाळी वातावरण आहे. मराठवाड्यातही स्थानिक वातावरणाची शक्यता होती, परंतु आज पावसाचा दुपारनंतर जोर ओसरेल अशा प्रकारचा अंदाज आपण दिलेला होता. त्यानुसार बऱ्याच ठिकाणचा पावसाचा जोर आता ओसरलेला आहे. आपल्या सर्वांना एक गोष्ट माहिती आहे आणि ती म्हणजे मी 15 ऑगस्ट नंतर म्हणजे ऑगस्टचा तिसरा आठवडा हा पावसाळी असेल आणि गेल्या आठवड्यांच्या किंवा महिन्यांच्या परिस्थितीमध्ये खूप मोठी सुधारणा किंवा महाराष्ट्राची पावसाची गरज भागेल अशा प्रकारचा अंदाज दिलेला होता आणि तो 100% बरोबर ठरलेला आहे. महाराष्ट्रातील केवळ नंदुरबार आणि का थोड्या प्रमाणात भंडारा, चंद्रपूर आणि गोंदिया जर सोडले तर सर्व जिल्ह्यांमध्ये या आठवड्यामध्ये सरासरी ओलांडणारा पाऊस झालेला आहे. मान्सूनच्या सीझनल मॅपवर म्हणजे 1 जून पासून तर 20 म्हणजे आजच्या तारखेपर्यंत याचा परिणाम काय झाला तर गेल्या आठवड्यातील पावसामुळे फक्त सातारा जिल्ह्यामध्ये आणि नंदुरबार जिल्ह्यामध्ये पावसाची घट राहिलेली आहे. उर्वरित महाराष्ट्रात सर्व ठिकाणी जवळपास सरासरीच्या आजूबाजूला पाऊस आलेला आहे आणि सरासरी ओलांडण्याला फक्त 10-20 मिलीमीटर पावसाची आता गरज आहे. त्यामुळे पालघर, नाशिक, धाराशिव, सांगली आणि कोल्हापूर हे जिल्हे मात्र या जिल्ह्यात मात्र सरासरी एवढा पाऊस पडलेला आहे आणि उर्वरित महाराष्ट्रात देखील बहुतांश जिल्ह्यात सरासरीच्या आजूबाजूला पाऊस आहे. त्यामुळे आता सरासरी ओलांडण्याला फार पावसाची गरज पडणार नाही आणि महाराष्ट्रात सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडण्याचा आपला जो अंदाज आहे तो खरा ठरणार आहे. मेघगर्जनेसह पावसाचं वातावरण हे किंवा ही ट्रफ ही थोडी महाराष्ट्राच्या वरती सरकलेली आहे. आपण या ठिकाणी बघतो जी सिस्टम आहे तिचा प्रभाव अशा पद्धतीने आहे आणि त्यामुळे संपूर्णपणे या ट्रफच्या भागामध्ये पाऊस पडतोय. महाराष्ट्रातून ही ट्रफ बरेच उत्तरेला सरकल्यामुळे महाराष्ट्रातील पाऊस बऱ्यापैकी उघडलाय, तरी देखील अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदियाच्या उत्तरेला थोडं पावसाळी क्षेत्र निर्माण होण्याची शक्यता आहे.
हलक्या ते मध्यम सरी कोकण किनारपट्टीलाही होत राहणार आहे. GFS मॉडेलचा उद्याच्या अंदाजानुसार कोकणामध्ये आणि पूर्व विदर्भामध्ये हलकं पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे. उर्वरित महाराष्ट्रात स्थानिक वातावरण निर्माण झाल्यास पाऊस पडेल, अन्यथा पावसाची शक्यता नाही. तीच परिस्थिती 22 तारखेलाही आहे. 23ला महाराष्ट्रात पाऊस नाही. 24ला विदर्भात थोडं स्थानिक वातावरणाची आणि कोकणातही स्थानिक वातावरणाची शक्यता आहे. कोकणात स्थानिक वातावरण 25लाही असणार आहे. 26 तारखेला मात्र पुन्हा एक नवीन वातावरण बंगालच्या उपसागरात तयार होत असल्यामुळे त्याचा थोडा परिणाम आपल्याला विदर्भात दिसू शकतो, कोकणात दिसू शकतो आणि इतरत्रही राज्यात स्थानिक वातावरणाची शक्यता आहे. एका नवीन कमी दाबाचा प्रभाव महाराष्ट्रावर 27 तारखेला गणेश स्थापनेच्या मुहूर्तावर होण्याची शक्यता आज GFS मॉडेलने व्यक्त केली आहे. याचा परिणाम 28लाही महाराष्ट्रावर राहण्याची शक्यता आहे, कोकणात राहण्याची शक्यता आहे, मध्य प्रदेश गुजरातवर राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे पावसाळी वातावरण GFSने 29लाही दाखवलंय आणि कोकणातही मुसळधार पाऊस 27, 28, 29 दाखवण्यात आला आहे. आपण GFS पेक्षा ECMWF मॉडेलच्या अंदाजाला जास्त महत्त्व देतो. कोकणात 21 तारखेला पावसाची शक्यता आहे, मध्यम ते जोरदार सरी होतील. थोडं उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग, विदर्भाच्या पश्चिम भागामध्ये हलक्या सरींची शक्यता आहे. 22 तारखेला मात्र हा पावसाचा जोर कमी होण्याची शक्यता आहे. थोडं महाराष्ट्राच्या उत्तरेकडून किंवा कोकणात हलक्या सरींची शक्यता नाकारता येत नाही. 23ला थोडं कोकणाच्या उत्तर भागामध्ये पाऊस वाढू शकतो. थोडं उत्तर महाराष्ट्र, विदर्भात पाऊस असू शकतो हलक्या स्वरूपात. कोकणात हलक्या ते मध्यम सरी होत राहणार आहे, परंतु महाराष्ट्रात उर्वरित भागात फारसा पाऊस नाही आहे. 25 तारखेला मात्र थोडं उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, कोकण हलकं पावसाळी क्षेत्र राहू शकतं. 26 तारखेला पूर्व विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरणाची शक्यता आहे, जोरदार पाऊस असेल. 27ला जो पाऊस GFSने दाखवला आहे तो ECMWFने दाखवलेला नाहीये, परंतु पूर्व मराठवाडा आणि विदर्भात एका कमी दाबाचा हलका प्रभाव असण्याची शक्यता आहे. ECMWF मॉडेलने जर कमी दाबाचा प्रभाव महाराष्ट्रात दाखवला नसेल तर कमी दाब महाराष्ट्रात येणार नाही असा आपला विश्वास असतो. त्यामुळे थोडं कोकण विदर्भच पावसाची शक्यता आहे, इतरत्र पाऊस उघडणार आहे. 29 पासून जवळपास 1 सप्टेंबरपर्यंत पावसाची शक्यता महाराष्ट्रामध्ये नाहीये.
2 सप्टेंबरला वातावरण बदलू लागेल बंगालच्या उपसागरामध्ये. विदर्भात पावसाला सुरुवात होईल, खास करून पूर्व विदर्भात. 3 तारखेला विशाखापट्टणमच्या दरम्यान कमी दाबाची शक्यता आहे. आपण या ठिकाणी हे वातावरण स्पष्टपणे बघू शकता. याचा परिणाम महाराष्ट्रावर होतो का हे आपल्याला बघायचं आहे आणि जी मान्सून ट्रफ आहे तिचा देखील परिणाम आपण या ठिकाणी बघतो. जवळपास अंदमान निकोबार बेटांपासून तर विशाखापट्टणमपर्यंत आणि विशाखापट्टणम ते जवळपास उत्तर भारतापर्यंत ही ट्रफ आहे. हिचा महाराष्ट्रात किती परिणाम होतो ते आपल्याला बघायचं आहे. साधारण उद्याच्या व्हिडिओमध्ये आपल्याला त्याचा अंदाज येईल. जे डिप्रेशन किंवा कमी दाबाचे क्षेत्र भारतावर तयार झाले होते ते कमी झाले आहेत. मात्र एक बाब लक्षात घ्या जी नोंदणीय आहे. या ठिकाणी 1002 हेक्टापास्कल, तर या ठिकाणी 1000 हेक्टापास्कल आणि या ठिकाणी 1004 हेक्टापास्कल हवेचा दाब आहे. आणि जिथे हवेचा दाब कमी असतो त्या ठिकाणी पावसाचे ढग खेचले जातात. त्यामुळे महाराष्ट्राच्या जसं आपण उत्तरेकडे जाऊ तसं आपल्याला पावसाळी क्षेत्र वाढताना दिसू शकतं. हे मॉडेल ECMWF मॉडेलच आहे आणि हे 15 दिवसाचं एकत्रित अंदाज दाखवतं. यामध्ये आपल्याला असं स्पष्ट दिसतंय की कोकणामध्ये हलक्या ते मध्यम सरी होणारच आहे आणि थोडं अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये पावसाची शक्यता आहे. परंतु आतापर्यंत आपण जे अंदाज बघितलेत त्यामध्ये आपल्याला गोंदिया जिल्ह्यात पाऊस कमी दाखवण्यात आला आहे आणि नंदुरबार जिल्ह्यामध्ये पाऊस कमी दाखवण्यात आला आहे. त्यामुळे हे दोन्ही वरील टोक पावसाविना आहेत असं स्पष्ट दिसतंय. तर या ठिकाणी अजून पाऊस होणार आहे या 15 दिवसामध्ये. सध्या परिस्थिती आपण जर बघितली तर विदर्भामध्ये अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वर्धा, वाशिम या जिल्ह्यात पावसाचा अंदाज आहे. तर थोडं अजून कोकणात घाटमाथ्यावर मध्यम ते जोरदार मान्सून सरी बरसत आहेत. रात्री विदर्भातील पाऊस कमी होईल, परंतु कोकणातील पावसाच्या सरी कायम राहणार आहेत. उद्या थोडं नंदुरबारला पावसाची शक्यता आहे. जळगाव, धुळे, नाशिक, पालघरच्या काही भागात जोरदार सरी होतील. उर्वरित महाराष्ट्रात पाऊस उघडणार आहे.
आणि उद्या थोडं जळगाव, अकोला, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, बीड, परभणी, लातूरच्याही काही भागात थोडंफार वातावरण स्थानिक तयार होऊ शकतं. 22ला देखील महाराष्ट्राच्या उत्तरेकडून जिथे कमी दाब आहे, हवेचा दाब कमी आहे, तिथे आपण बघतो नागपूर, भंडारा, गोंदिया, अकोला, अमरावती, जळगावच्या उत्तरेला आणि थोडं नंदुरबारच्या वगैरे भागात पावसाचा अंदाज आहे. 23ला देखील अकोला, अमरावती, वाशिम, वर्धा भागात पावसाचा अंदाज आहे. जळगावमध्ये पावसाचा अंदाज. थोडं 25 तारखेला महाराष्ट्रात मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण असं पावसाळी क्षेत्र स्थानिक स्वरूपात तयार होईल. अशा स्वरूपाचं वातावरण थोडं स्थानिक स्वरूपाचं 26ला असण्याची शक्यता आहे. थोडं त्याचा प्रभाव विदर्भात अधिक असेल. 26 तारखेला जो एक कमी दाब दाखवला जातोय तो केवळ विदर्भावर परिणाम करणार आहे. उर्वरित महाराष्ट्रात फारसं पावसाळी वातावरण नसेल. जवळपास 28, 29, 30, 31 आणि 1 तारखेपर्यंत महाराष्ट्रात पावसाची उघडीप आहे. केवळ विदर्भाच्या पूर्व भागात गोंदिया, गडचिरोलीमध्ये पावसाची शक्यता आहे. पूर्व विदर्भामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोलीत पावसाचा अंदाज 2 तारखेलाही आहे. इतरत्र पाऊस नसणार आहे. 3 तारखेला विशाखापट्टणमच्या दरम्यान पुन्हा एक नवीन कमी दाबाची शक्यता तयार होते आहे आणि इथे एकदा कमी दाब तयार झाला की तो महाराष्ट्रावर येणार हे ठरलेलं आहे. त्यामुळं तो महाराष्ट्राच्या विदर्भा बाजूने जातोय की महाराष्ट्राच्या दिशेने येतोय हे आपल्यासाठी महत्त्वाचं आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.